भारतीय जनता पार्टीनं 125चा आकडा गाठलाय आणि यात कितीही करेक्शन झालं तरी ही संख्या 100च्या आत येणार नाहीये. 2019मध्ये भाजपा 164 जागांवर लढली तर 105 जागांवर त्यांनी विजय मिळवला होता आणि 2014मध्ये shivsena आणि भाजपा वेगवेगळे लढले होते तेव्हा भाजपाच्या 122 जागा आल्या होत्या. म्हणजेच युती आघाडीमध्ये लढून सर्वाधिक जागा मिळवण्याचा विक्रम भाजपाच्या नावावर होता, असं चित्र सध्या तरी दिसतंय. या सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे अजित पवारांच्या गटाची कामगिरी. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांची मतं भाजपाला किंवा mahayuti ला मिळाली नव्हती, पण त्यात अजित पवारांनी मोठी सुधारणा करत आपला स्ट्राईक रेट सगळ्यात चांगला ठेवला होता. या गटानं 59 जागा लढवल्या होत्या आणि त्यांनी सकाळी 10:45च्या सुमाराला 35 जागांवर आघाडी मिळवली होती. eknath shinde यांनी 81 ठिकाणी निवडणूक लढवली होती आणि त्यांचे 55 उमेदवार आघाडीवर होते. mahayuti मधल्या सगळ्या तिन्ही पक्षांनी एकत्रित कामगिरी केल्यामुळेच त्यांना बहुमताचा आकडा अगदी सहज पार करता आला होता. आम्ही कालच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ठाकरेंच्या हेकेखोरपणामुळे महाविकास आघाडीचं जहाज बुडालं आणि आता तसंच झालंय. ठाकरेंनी आधी भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसून जनादेशाचा अनादर केला आणि महाविकास आघाडी स्थापन करून मुख्यमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेतलं. उद्धव ठाकरेंच्या या राजकीय व्यभिचारामुळेच त्यांची एक नकारात्मक प्रतिमा तयार झाली आणि जनतेनं ती मतदान यंत्रांच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त केलेली आता पाहायला मिळतेय. 2019 मध्ये जनतेनं दिलेल्या कौलाचा ठाकरेंनी अनादर केला, तो धुडकावून लावला आणि मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं आणि आताही जनतेनं ठाकरेंच्या त्यांच्या या प्रतापाची शिक्षा दिली आहे. हा जनादेशही राऊत किंवा उबाठानं धुडकावून लावलाय. देवा कुछ तो गडबड आहे असं सीआयडीच्या आविर्भावानं राऊतांनी प्रश्न विचारलाय. म्हणजे त्यांना जनतेनं दिलेल्या कौलावर अजूनही विश्वास नाहीये, अजूनही त्यांना यात गडबड आहे असंच वाटतंय. पण आत्मपरीक्षण करायला ते मात्र तयार नाहीयेत. आकडे अजूनही येत आहेत, अंतिम आकडेवारी कशी असणार याचं चित्र मात्र अजूनही स्पष्ट झालं नाहीये असं म्हणता येणार नाहीये, कारण चित्र आपल्या समोर आहे. राज्यात mahayutiचं सरकार येणार हे सुद्धा आता स्पष्ट झालंय. आता मुख्यमंत्री कोण असेल यावर चर्चा सुरू होणार आहे. आम्ही तुम्हाला राज्यातल्या धक्कादायक निकालाबाबत माहिती देणारच आहोत, त्यामुळे पाहत रहा Gheun Taak channel आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.